प्रजासत्ताक दिनी दिव्यांगांचे ठाणे महापालिकेसमोर अर्धनग्न आंदोलन. गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं मागणीपत्र देऊन ठाणे महापालिका अधिकाऱ्यांकडून कार्यवाही होत नाही. त्या निषेधार्थ अखिल भारतीय दिव्यांग सेनेचे निमंत्रक मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिकेसमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. ठाणे महापालिका उपायुक्त श्रीमती कदम यांनी दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. संविधान आणि दिव्यांग अधिकार अधिनियम 2016 अन्वये या दिव्यांगांचे पुनर्वसन करणे आणि त्यांच्या उत्थानासाठी काम करणे ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून ठाणे महानगरपालिकेची जबाबदारी आहे. मात्र ठाणे महानगरपालिका या जबाबदारीकडे दुर्लक्ष करत आहे. ठाणे शहरातील दिव्यांगांनी आपले उदरनिर्वाह करण्याबाबत व्यवसायासाठी स्टॉल देण्याचे अर्ज केले, मात्र त्यांना अद्याप स्टॉल, टपरी, गाळे उपलब्ध करून देण्यात आलेले नाहीत. ठाणे महापालिकेकडून नवीन दिव्यांग स्टॉल मंजूर झालेले नसल्याने जे दिव्यांग स्टॉल लावत आहेत त्यांच्यावरील कारवाई रहित करावी. ज्या दिव्यांगांच्या स्टॉलवर कारवाई केली आहे त्यांना स्टॉल परत करण्यात यावेत. लवकरात लवकर दिव्यांगांना नवीन स्टॉल देण्यात यावेत. 2023-24 आणि 2024-25चे दिव्यांगांचे अनुदान ठाणे महानगरपालिका यांनी लवकरात लवकर वाटप करावे. या आणि अशा अनेक प्रलंबित मागण्यांसाठी 2 ऑक्टोबर रोजी ठाणे महानगरपालिकासमोर मुंडन करून आंदोलन केलं होतं. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या आश्वासनानंतर तुर्तास आंदोलन स्थगित केलं असता आज तागायत सदर आश्वासनाची पूर्तता करण्यात आली नसल्याने प्रजासत्ताक दिनी ठाणे महापालिका मुख्यालयासमोर दिव्यांगांनी हे अर्धनग्न आंदोलन केलं. समाज विकास विभागाच्या उपायुक्त अनघा कदम यांनी आंदोलकांची भेट घेऊन आयुक्तांसोबत बैठक घेण्यात येईल, तसेच दिव्यांगांच्या मागण्या पूर्ण करण्यात येतील असे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले असले तरी 4 दिवसात प्रश्न मार्गी न लागल्यास आयुक्तांच्या दालनासमोर पुन्हा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान यांनी दिला आहे.
आज हम लोग ने अर्धनग्न आंदोलन किया था. अभी उपायुक्त तो संजय अपना अनघा कदम मैडम आए और हमें आश्वासन दिया है कि हमारी आयुक्त साहब के साथ में मीटिंग लगाएंगे, इसलिए हम लोग यहाँ पे अर्धनग्न आंदोलन आज खलास करके, अगर इनमें 2-3 दिन में आयुक्त साहब के साथ मीटिंग नहीं लगा और हमारे आयुक्त साहब ने हमारे सभी प्रश्न नहीं छोड़े तो हम लोग सीधा उनके ऑफिस में जाके बैठ जाएंगे कि आपको जो करना करे.